नमस्कार, खानदेशी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कुरडई भिजवून त्याच्यापासून खूप छान असा पदार्थ बनवणार आहोत आणि तो पदार्थ म्हणजे कुरडईची चमचमीत अशी भाजी, ती आज आपण बघणार आहोत. ही भाजी करायला खूप सोपी आहे आणि खायला तर खूपच टेस्टी लागते. तर तुम्ही देखील ही भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. जर तुम्ही एकदा ही भाजी बनवली तर मुलं तुम्हाला आठवड्यातून 2-3 वेळेस हीच भाजी खायला मागतील. तर ही भाजी आज आपण एक वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत आणि त्यामध्ये आपण एक सिक्रेट मसाला देखील घालणार आहोत. मुलांच्या शाळेचा टिफिन असो किंवा मिस्टरांच्या ऑफिसचा डबा असो, जर घरामध्ये भाजीला काहीही नसेल अशा वेळेस ही भाजी खूप छान असा उत्तम पर्याय आहे. तर कुरडईची भाजी बनवण्याकरता या ठिकाणी मी 7 ते 8 मस्त अशा कुरडया घेतलेल्या आहेत. आपण उन्हाळ्यामध्ये जे उन्हाळी वाळवणाचे पदार्थ बनवतो त्यामध्ये आपण गव्हाची कुरडई देखील बनवतो, तर तीच गव्हाची कुरडई आपल्याला घ्यायची आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये यांना आपण टाकून घेणार आहोत. छान अशा रंगीबेरंगी कलर कलरच्या कुरड्या आपण घ्यायच्या आहेत आणि याला पाणी टाकून भिजवून घ्यायचं आहे. भरपूर असं पाणी यामध्ये टाकायचं, अगदी कुरडई पूर्णपणे भिजेल इतपत पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तुम्ही बघू शकता मी किती पाणी टाकलेलं आहे. अजून यामध्ये थोडंसं पाणी मी घालत आहे, म्हणजे पूर्ण कुरड्यातील इतपत पाणी टाकायचं आणि यावर झाकण ठेवून यांना भिजू द्यायचं आहे. आता इकडे एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी घातली आणि 1 चमचा बारीक कापलेला लसूण घातलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आणि छान असं परतून घ्यायचे आहे. लसूण छान मस्त असा परतून घ्यायचा. आता यामध्ये 2 मीडियम साईजचे बारीक कापलेले कांदे घालायचे आहेत. कांदेसुद्धा छान फ्राय करून घ्यायचे. मस्त असा गुलाबी रंग येईपर्यंत यांना भाजून घ्यायचा आहे. आणि बघू शकता कांद्याचा रंग किती छान बदललेला आहे, हलकासा मस्त गुलाबी कलर आलेला आहे. आता यामध्ये आपण मसाले घालूयात. तर या ठिकाणी मी 1 चमचा धने पावडर घातलेली आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि पाव चमचा हळद घातलेली आहे. हे मसाले देखील आपल्याला छान असे फ्राय करून घ्यायचे आणि 1 मिनिट यांना मस्त परतून घ्यायचं आहे. आता इकडे आपण कुरडई भिजायला घातलेली होती. आता यामधलं आपण पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आणि चाळणीवर ही कुरडई आपण टाकून घ्यायची आहे, म्हणजे यामधलं पूर्ण पाणी निघून जाईल.
आता तयार झालेल्या या मिश्रणामध्ये आपण ही भिजवलेली कुरडई टाकून घ्यायची आहे. तर संपूर्ण कुरडई मी यामध्ये टाकून घेतली आणि चवीनुसार यामध्ये मीठ देखील घातलेलं आहे. आता मीठ छान मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि सर्व मसाले हे एकजीव करून घ्यायचे आहेत. छान परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपण सिक्रेट मसाला वापरणार आहोत, तो म्हणजे मॅगी मसाला. मुलांना मॅगी मसाल्याची टेस्ट खूप आवडते, म्हणून या ठिकाणी मी 1 चमचा मॅगी मसाला घातलेला आहे आणि तो देखील यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे मॅगी मसाल्याची चव या भाजीमध्ये खूप छानपणे उतरेल. आणि त्यानंतर यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही जर या प्रकारे अशी भाजी एकदा बनवली तर मुलं तुम्हाला वारंवार ही भाजी बनवायला लावतील. आता यावर 5 मिनिटं झाकण ठेवून मस्त वाफ काढून घ्यायची. आता 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आणि बघा या ठिकाणी किती छान अशी कुरडईची भाजी तयार झालेली आहे. अगदी बघता क्षणी प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटेल अशी ही चमचमीत झणझणीत अशी कुरडईची भाजी तयार झालेली आहे. मुलांच्या टिफिन असो किंवा मिस्टरांचा ऑफिसचा डबा असो, त्यासाठी हा खूप छान पदार्थ आहे. किंवा घरी देखील आपण ही भाजी खायला बनवली तर आपल्या तोंडाला एक नवीनच चव मिळते. तेच तेच खाऊन आपल्याला बऱ्याच वेळा कंटाळा येतो, तर अशा वेळेस अशी ही कुरडईची भाजी एकदा नक्की बनवून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर खानदेशी रेसिपीज या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस कराच, म्हणजेच नवनवीन असे व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा सर्वप्रथम तुम्हाला दिसतील.